दारोळी तालुका खानापूर येथील सरकारी पूर्व प्राथमिक मराठी शाळेचे कन्नड शिक्षक I am Tigadi हे गेली तीस वर्ष कन्नड शिक्षक म्हणून एका शाळेत सेवा बजावून तीस सप्टेंबर रोजी निवृत्त झाले. यानिमित्त त्यांचा सत्कार सोहळा शाळेच्या प्रांगणात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एस डी एम सी अध्यक्षा निर्मला गुरव होत्या. व्यासपीठावर आमदार विठ्ठलराव हलगेकर, करणसिंह सरदेसाई, तालुका पंचायत कार्यकारी अधिकारी विलास राजू, बी डी ओ राजश्री कुडची, ग्रामपंचायत सदस्य, तालुका संघटना अध्यक्ष विनायक मुतगेकर, P D O M I Mokashi, निवृत्त शिक्षक व्ही डी कुलकर्णी, श्री वारिक, शिक्षक सोसायटीचे अध्यक्ष वाय एम पाटील, तालुका नोकर संघटनेचे कार्यदर्शी पिराजी पाखरे, शिक्षक संघटनेचे अध्यक्ष आय बी संधी, ग्रामपंचायत अध्यक्ष अरुण गावडे व इतर सदस्य, मुख्याध्यापक जी आर मनेरकर आदी उपस्थित होते. तर प्रमुख वक्ते अजित सावंत उपस्थित होते. प्रास्ताविक यशवंत पाटील यांनी केले. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने, फोटो पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी सत्कार मूर्ती एम आय तिगडी यांचा सपत्निक सत्कार एस डी एम सी शाळा व गावकऱ्यांच्या वतीनं तसेच विविध शाळांच्या वतीनं फेटा, शाल, श्रीफळ व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार विठ्ठलराव हलगेकर म्हणाले की शिक्षकाला समाजात इतर नोकरापेक्षा वेगळे स्थान असते, म्हणून सेवानिवृत्तीच्या वेळी गावकरी हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहून मोठ्या सन्मानानं निवृत्तीनिमित्त सत्कार करून प्रेमाचा निरोप देतात. मात्र इतर खात्यात नोकरी करून तो कधी निवृत्त झाला याचा पत्ताही गावकऱ्यांना लागत नाही. तेव्हा समाजात गुरुबद्दलचा आदर इतराहून वेगळा असतो, असे मत व्यक्त केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य विनायक मुतगेकर म्हणाले की खानापूर तालुक्याच्या पश्चिम भागातील जंगल परिसरातील शाळांमधील शिक्षक खराब रस्ता, मुसळधार पाऊस, वाहतुकीची गैरसोय यामुळे शाळेत येणारा कधी काळी थोडा वेळ उशीर होतो. संबंधित खात्याच्या बीईओंनी शिक्षकांना कोणत्याही प्रकारचा त्रास करू नये. शिक्षक शाळेत आले तर प्रामाणिकपणे विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करतात याचा मला विश्वास आहे. म्हणून जंगल भागातील दारोळीसारख्या भागात एका शाळेत गेली तीस वर्ष सेवा करून निवृत्त झालो याचा मला सार्थ अभिमान वाटला, असे मनोगत त्यांनी व्यक्त केले. यावेळी शिक्षक संघटनेचे माजी अध्यक्ष वाय एम पाटील, माजी अध्यक्ष आय बी संधी, विद्यार्थी आदींची भाषणे झाली. तर वक्ते अजित सावंत यांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राज्य संघटना कार्यदर्शी के एच कौदलकर यांनी केले. कार्यक्रमाला बीईओ कार्यालयाचे कर्मचारी, विविध शाळांचे मुख्याध्यापक A I Bhosale, M N More, I B Bepari, Gopal Patil, B V Ghadi, Ramesh Madar, Randive, इतर शिक्षक, गावचे नागरिक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.